घरात एंट्री नाही आहे हिच्या कुणालाच, फक्त ही जाऊ शकते त्या घरात. घरात एंट्री नाही त्या कुणालाच. तो पोराने हिचे जे ढंगडे बघितले ना, तो पोरगा कुणालाच येऊ देत नाही घरात आता. त्या पोराला विश्वासच नाही, <laughs> त्याची आई कुणालाही टांगड्या देते त्याला कळलेलं आहे, त्याच्यामुळे तो घरात कुणाला जीव देत नाही. वाईट वाटतं, पण त्या लेकरांचं वाईट वाटतं ग. तुझ्यासारखी आई त्यांना लाभली. तू बायको तर नाहीच, शक्यच नाही, होणेच नाही तू कुणाचीच. आणि तुला कोणी बायको बया त्याला काय हेच काय कुणीच नाही तुला बायको करून घेऊ शकणार आहे. आता काय विषय संपला. पण तू एक चांगली आई सुद्धा होऊ शकली नाही. विचार कर, तो धनंजय मुंडे तो लाख नालायक असेल, पण पोरगा म्हणतो आमचा चांगला बाप आहे. तो लाख नालायक असेल तो, पण म्हणते आमचा बाप चांगला आहे. आणि तू ज्या 9 महिने पोटामध्ये ठेवलं ते पोरगा म्हणता आमची आई आमच्यावर अत्याचार करते, किती वर्षापासून आम्ही अत्याचार सहन करतोय. सगळं काही आहे, घराचे हप्ते सुद्धा भरू शकतो, हिने मुद्दामून हप्ते भरले नाही.